मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रिया प्रतिमाला त्रास द्यायला मुद्दाम हट्ट करत असते की मी तुला आठवलीच पाहिजे, मी तुझी मुलगी आहे. डॉक्टर तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात पण ती मुद्दाम काही ऐकत नाही. प्रतिमा चक्कर येऊन पडते. यानंतर अर्जुन तिला आतमध्ये घेऊन जातो. डॉक्टर प्रतिमाची काळजी घ्यायला हवी असा सगळ्यांना सल्ला देतात आणि निघून जातात. आज सायलीमुळे प्रतिमाची वाचा परत आली असं सगळेजण कौतुक करत असतात. तेव्हा प्रिया त्यांना विचारते की माझी आई सायलीकडे बघून tanvi का म्हणाली. दुसरीकडे अर्जुन सायलीवर रागावलेला असतो, कारण ॲक्सिडेंटची रिक्रिएशनची मोठी रिस्क तिने घेतलेली असते. दुसरीकडे प्रतिमा शांत झोपलेली असताना प्रिया गुपचूप तिच्या रूममध्ये जाते आणि तिच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली औषधे बदलते. दुसऱ्या दिवशी प्रिया महिपत आणि साक्षीला भेटायला जाते. तिथे ती प्रतिमाला वाचा परत आल्याचे सांगते, जे ऐकून तिघांच्या पायाखालची जमीन सरकते. प्रतिमाला वाचा परत आली असली तरी तिची स्मृती आलेली नाही असं तिचं म्हणणं असतं. पण वाचा परत आली म्हणजे सुभेदार तिला भूतकाळ आठवायला भाग पाडणार असं प्रिया सांगते. स्वतः चुका करून सुद्धा प्रिया महिपत आणि नागराजला जबाबदार धरते की तुम्ही काहीच करत नाही. तेव्हा महिपत तिच्यावर भडकतो की ज्या कामासाठी तुला तिथे पाठवलंय ते तुझ्याकडून होत नाही आणि तू आमच्यावर ओरडतेस. प्रतिमाची स्मृती परत आलीच तर सर्वात आधी आपण लटकणार, कारण तिला जाळताना तिने माझा चेहरा पाहिलाय असं महिपतचं म्हणणं असतं. सायली आणि प्रतिमा गणरायासाठी प्रसाद बनवत असतात. तेव्हा घरातले सर्वजण त्यांच्याकडे कौतुकाने पाहतात. तितक्यातच तिथे प्रिया येते आणि मुद्दाम माझ्या आईला पुन्हा कामाला लावलं ना असं ओरडते. त्यानंतर सगळेजण मुद्दाम प्रतिमाचा आवाज ऐकण्यासाठी तिला वेगवेगळे प्रश्न विचारतात, पण ती काही बोलत नाही. तिची वाचा पुन्हा अडकते. तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर येत नाही. हा सगळा प्रियाने बदललेल्या औषधाचा असर असतो. प्रतिमाचा आवाज पुन्हा गेला म्हणून सगळे सगळे टेन्शनमध्ये असतात. प्रिया मात्र खुश असते. आता पुढे काय होणार याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. धन्यवाद.